सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन बातमीपत्रामध्ये. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागातील करंजी पोडेगाव परिसरात काल गुरुवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास साधारणपणे एक तास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा तडाखा बसल्याने कोपरगाव वैजापूर रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली. तसेच जनावरांच्या शेडचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून वीज वाहक तारा आणि खांबांचेही अतोनात नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. अचानक आलेल्या वादळासह गारपिटीमुळे करंजी ते नऊचारी या तीन किलोमीटरच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे पडल्याने हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला होता. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा खोळंबा झाला होता. तर या वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात आंब्याचं नुकसान झालं. दरम्यान या वादळानंतर अनेकांच्या घराचे पत्रे उडाले, तर काही जनावरांच्या गोठ्यावरील शेड, पोल्ट्री फार्मचे शेड उडाले आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आमदार आशुतोष काळे यांनी पूर्व भागात दौरा केला असून नुकसान झालेल्या भागात नागरिकांची भेट घेऊन अडीअडचणी जाणून घेतल्या, तसेच झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या आहेत.
आता काही वेळापूर्वी या ठिकाणी वादळी वारे आणि पाऊस झाला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरांचे पत्रे उडून गेलेले, बरेचसे झाडं पडलेले. जो कोपरगाव वैजापूर रोड असेल किंवा करंजीचा रोड असेल, हे दोन्ही रस्ते ब्लॉक झालेले होते आणि याची पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आपण जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करण्यासाठी तहसीलदारांना मी फोन केलेला होता, विनंती केलेली, तलाठी त्यांनी पाठवलेले. तसंच एम एस सी बीचं पण बऱ्याचशा तारा तुटल्या, काही पोल वाकलेले, त्याचं पण काम करण्यासाठी एम एस सी बीला सूचना केलेलं आहे. ते लवकरात लवकर कसे सुरळीत होतील यासाठी मी प्रयत्न करेल. आणि पंचनामे झाल्यानंतर किती कोणाचं नुकसान झाले त्याच्यानंतर आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू किंवा प्रस्ताव पाठवू, बघूया काय त्याच्यामध्ये नुकसान किती झालेलं आहे ते कळेल. जे काही दोन चार महिला आहे ज्यांना या वादळामध्ये काही लागले त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असं माहिती कळते,
हो, रमेश पठारे, योगेश पठारे सर.
तर त्यांचं पण नंतर मी चौकशी करून भेट घेतो मी.
श्रीरामपूर शहर व ग्रामीण भागात गुरुवारी दुपारी चार वाजेच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसला. या पावसामुळे चारा तसेच ऊस पिकाला जीवनदान मिळाले आहे. गुरुवारी दिवसभर उकाडा जाणवत होता, त्यामुळे पावसाची शक्यता व्यक्त केली जात होती. मंगळवारी सायंकाळी तालुक्याच्या काही भागात पावसाने हजेरी लावली होती, मात्र हा पाऊस मोठा नव्हता. गुरुवारी मात्र मुसळधार पाऊस झाला. भंडारा धरणातून सध्या शेतीचे अखेरचे उन्हाळी आवर्तन सुरू आहे. त्यातच पूर्व भागात पाऊस झाला, त्यामुळे पाणी टंचाई काही प्रमाणात दूर होणार आहे. अनेक गावांत विहिरी व बोरवेल कोरडे पडले होते, त्यांना दिलासा मिळाला आहे. अकोले तालुक्यातील टाकळी येथे शेतकऱ्याने लोहयुक्त काळा गहू पिकवला असून तालुक्यातील हा पहिला प्रयोग आहे. प्रसन्ना घोंगडे या शेतकऱ्याने काळ्या गव्हाचे पाच किलो बियाणे वापरून दोन गुंठ्यात पंचेचाळीस किलो उत्पन्न घेतले आहे. आता या पंचेचाळीस किलोच्या बियाण्यातून पोत्याने उत्पन्न घेण्याचा त्याचा मानस आहे. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथे सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामासाठी पाझर तलाव बुजविण्यात येत आहे, अशी तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. यासंबंधी जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांना आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. निपाणी वडगाव येथे जलजीवन मिशनचे काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. या कामात उत्खननातून बाहेर पडणाऱ्या गौण खनिजाचा साठा करण्यासाठी पाझर तलावाचा वापर केला जात आहे. हा धक्कादायक प्रकार राजरोसपणे सुरू आहे. पारनेर तालुक्यातील जवळे गुन्होरे गाडीलगावसह परिसरातील गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करण्याची वेळ आली आहे. तसेच शेतातील पिके पाण्याअभावी जळू लागले आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे, त्यामुळे सध्या एस टी बसला गर्दी दिसून येत आहे. त्यामुळे एस टीच्या उत्पन्नात निश्चित वाढ होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून एस टीचे उत्पन्न कमी होत आहे, परंतु उन्हाळ्या हंगामात गर्दी वाढल्याने एस टीच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. वाढती गर्दी लक्षात घेऊन एस टी प्रशासनाने जादा बसेसचे नियोजन केलेले असले तरी बस वेळेत सुटत नसल्याने प्रवाशांमधून नाराजगी व्यक्त केली जात आहे. याबाबत काहींनी एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या आहेत, परंतु या तक्रारीची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दखल घेतली नसल्याने नाराजगी व्यक्त केली जात आहे. ahmednagar छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील घोडेगाव शिवारात एका प्रार्थना स्थळानजीक लावलेल्या वाहनातून एक लाख रुपये किमतीचे चार टायर चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद संदीप किसन तांबे यांनी सोनई पोलीस ठाण्यात केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ झांबरे अधिक तपास करीत आहेत. मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून तत्काळ सिंचनाचे आवर्तन सोडावे या मागणीसाठी गुरुवारी सकाळी अकरा वाजता राहुरी तहसीलदाराच्या दालनात लाभधारक शेतकऱ्यांनी आमदार प्राजक्ता तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक तास ठिय्या आंदोलन केले. जिल्हाधिकाऱ्यांनी मोबाईलवर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्यावर आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. श्रीगोंद्यातून दोन संकरित गायी चोरीला गेल्या होत्या. या प्रकाराचा तपास करून त्या गायी परत मिळावीत, आरोपीही अटक केला. या प्रकरणी श्रीगोंदा पोलिसांनी आरोपी अमर अशोक रसाळ यास अटक केली. याबाबत सविता अशोक धुमाळ यांनी एकोणीस एप्रिल रोजी दोन संकरित गायी अज्ञातांनी चोरून नेल्याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर police head constable Mukesh Kumar Bade यांनी गुन्ह्याचा तपास करीत आरोपी अमर अशोक रसाळ याला अटक केले. दुष्काळामुळे चाऱ्याअभावी होणाऱ्या जनावरांची उपासमार थांबविण्यासाठी नगर तालुक्यातील खंडाळा या गावातील ऊस उत्पादक संदेश कारले व कुटुंबियांनी आपला अडीच एकरातील उभा ऊस गावातील शेतकऱ्यांना पशुधन वाचविण्यासाठी मोफत दिला आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य व पंचायत समितीचे सभापती म्हणून संदेश कारले यांनी काम करताना पशुधन जगविण्यासाठी ते शासन जबाबदारी लढा देत आहेत, परंतु शासनाची मदत मिळेल तेव्हा मिळेल, पण अडीच एकरातील उभा ऊस गावातील शेतकऱ्यांना मोफत दिला आहे. त्यांच्या दातृत्वाचे शेतकऱ्यांमधून कौतुक होत आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.